नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा कविता विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव सासूबाईंच्या प्रेमाची एक फुंकर भाग 1. मातृत्व हा स्त्रीच्या आयुष्यातील गोड क्षण तेवढाच किचकट, कारण वाढणाऱ्या जबाबदाऱ्या, आईची बाळाला सांभाळताना होणारी दमछाक, हार्मोनल बदल, वाढलेले वजन, त्याबरोबर बदलणारे मूड, या सगळ्यांचा ताळमेळ घालत स्वतःला बाळासाठी बदलणारी ती आईच असते. तिला सर्वात जवळची मैत्रीण तिची आईच असते, जी मुलीला समजून घेते, समजून सांगते, मुलीला तिच्या मूडनुसार सांभाळून घेत असते. आईच्या प्रेमाची स्तुती तर नेहमीच होत असते, पण अशा सासूबाई ज्या सुनेला आईसारख्या जपणाऱ्या, सुनेचा मुलीसारखा लाड पुरवणाऱ्या सासूबाईंची गोष्ट आज मी घेऊन आली आहे. ज्या नात्यात ना कसला दिखावा ना खोटं प्रेम, फक्त आपुलकी मायेनं भरलेलं हे अनोळखी नातं. चला तर कथा ऐकूया. स्नेहाला जेव्हा दिवस गेले तेव्हा रमाताईंचा आनंद गगनात मावेनासा झाला. या आनंदाच्या बातमीसाठी त्यांचे कान टवकारले होते. त्यांना कधी एकदाच नातवाचं तोंड बघते असं झालं होतं, कारण माधवराव गेल्यापासून रमाताई एकट्या पडल्या होत्या. दोघेही नवरा बायको जॉब करत असल्याने त्या एकट्याच घरात असत. दोघेही रमाताईंना खूप जीव लावत, कारण रमाताई होत्याच तशा साध्या भोळ्या व प्रेमळ स्वभावाच्या. रमाताईंच्या बाळंतपणात त्यांची आई नसल्याने खूप दैना झाली. आईच्या आठवणीने त्यांचे डोळे भरून येत. त्यांची सासू कडक होती. जेवढी खायला घालत तेवढंच बोलून टोचून त्यांचं खाल्लेलं बाहेर काढत. सासूच्या जाचात त्यांनी खूप दिवस काढले होते, पण त्यांचं एकच मत की माझ्या सुनेला तिच्या आईची कधीच आठवण झाली नाही पाहिजे, एवढं मी तिच्यावर प्रेम करेन. खरंच रमाताईंनी सुनेला जपलंही होतं की तिला माहेरकडील आठवण देखील येत नसे. उलट सणावाराला माहेरी जायचं म्हटलं तरी स्नेहाच्या डोळ्यात अश्रू येत, एवढं रमाताई सुनेला जपत होत्या. त्यांच्याकडे मंगल ही कष्टाळू कामवाली काम करत होती. काम निर्मळ होतं तिचं, अगदी दुधात साखर मिसळावी तशीच ती त्यांच्या घरात मिसळून गेली होती. रमाताईंनी सुनेचा केलेला लाड बघून मंगलला मात्र स्नेहाचा खूप हेवा वाटायचा. मंगलचा संसार 18 विश्व दारिद्र्य, नवरा व्यसनी. मंगल तिच्या मुलाला घेऊन चार घरचं काम करायची. आता तो थोडा कळता झाला होता. मंगलला काम केलं तर खायला, नाही तरी नवऱ्याला तिचे पैसेही कमी पडत. पैसे नाही दिले तर तिला तो हाणमार करे. पण मुलगाही आता त्याच्या बाबांना बघत तोही बिघडत चालला होता.
मंगलला पुन्हा दिवस गेल्याचं समजलं. यावेळी तिला वाटत होतं की मुलगी व्हावी, कारण घरात पुरुष अहंकाराने माजलेला होता तर दुसरीकडे बापाच्या पायावर पाय ठेवणारा तिचा मुलगा. दोघांचाही तिला खूप राग येत होता. तिला वाटे मुलगी झाली तर तिला आईची कळकळ तरी वाटेल व तिला जगण्यासाठी बळ तरी मिळेल. दुसऱ्या दिवशी रमा कामावर आली तेव्हा तिने रमाताई व त्यांच्या सुनेला आनंदाची बातमी दिली. दोघींनाही ऐकून आनंद झाला. नुकतंच रमाताईंनी स्नेहाला गरमागरम थालपीठाचा नाश्ता करून दिला होता. रमाताईंनी तिच्याबरोबर मंगललाही नाश्ता करायला बसवलं. त्यांचं प्रेम बघून मंगलला भरून आलं, कारण एवढं प्रेम तिला नशिबात कधीच मिळालं नव्हतं. त्या मंगलला नेहमी म्हणत, जास्त दगदग करत जाऊ नकोस, काळजी घे स्वतःची. रमाताईंना मंगलचं कष्ट पाहवत नसे, कारण त्यांचा आवरून ती पाच घरी काम करायला जात असे. स्नेहाबरोबर मंगललाही त्या आता जपत होत्या. मंगलला रमाताईंच्या सहवासात खूप बरं वाटे. घरातील परिस्थितीने मंगल खूप त्रासली होती, कारण स्वतःचं घर असून तिथं तिला सुखशांती मिळत नव्हती. रोजच हानमार तिचा नवरा तिला करत, तिची जराही त्याला दयामया येत नसे. स्नेहाला मात्र तिच्या सासूचं कौतुक वाटे. त्यांचं सर्वांसाठी असणारं प्रेम, प्रत्येकासाठी काही ना काही करण्याची धडपड. स्नेहा सासूच्या प्रेमातच पडली होती, कारण एवढी एवढी निस्वार्थी निर्मळ मनाची स्त्री तिने आईनंतर सासूच्या रूपात पाहिली होती. कोणत्याही पाहुण्यांना रमाताई जेवल्याशिवाय कधीच पाठवत नसत. ती विचार करत, आजच्या जगात कोण कुणाला विचारतं, पण सासूबाई सर्वांशी किती प्रेमाने व आपुलकीने वागतात. स्नेहाने सकाळीच डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली होती. तिच्या रिपोर्टनुसार स्नेहालाच डॉक्टरांनी बेड रेस्ट सांगितली. त्यामुळे स्नेहाला आता कोणत्याही कामाला रमाताई हात लावून देत नव्हत्या. मंगललाही त्यांनी तिला होईल तेवढंच काम कर म्हणून सांगितलं होतं. स्नेहाच्या आईबाबांना आता राहवत नव्हतं. त्यांनाही तिला माहेरी घेऊन जाऊन तिचे लाड पुरवावेत असं वाटत होतं. त्यासाठी दोघेही तिला घेऊन जाण्यासाठी आले. सासूबाई स्नेहाला एका रूममध्ये विचारत होत्या, स्नेहा, मी तुला एका मुलीसारखं जपलं. हे बघ, माझ्या कोणत्याही गोष्टीमुळे तुझं मन दुखावलं गेले असेल तर सांग. कधी कधी माझ्याकडून कळत न कळत बोलते मी काही पण, पण माझा तुला दुखवण्याचा उद्देश नसतो. स्नेहा, आई असं का वाटतंय तुम्हाला? असं काही नाही झालं. रमाताई, मग तुझे आईबाबा असे अचानक घेऊन जाण्यासाठी का आले? स्नेहा, आईबाबांना बोलवून घेते, त्यांना सगळं सांगते. तेव्हा तिचे बाबा म्हणतात, अहो तुमचं काही चुकलं नाही, आम्हीच असं अचानक येऊन तुम्हाला त्रास दिलाय.
स्नेहाच्या आईची इच्छा होती, लग्न झाल्यापासून कधी माहेरी राहिलीच नाही स्नेहा, तर बाळानिमित्ताने तरी खूप दिवस राहील व तिचे लाड आम्हालाही पुरवता येतील. आणि येथे मुलगी देऊन आम्ही धन्य झालो, कारण तुमच्यासारखी समजदार माणसं शोधूनही सापडणार नाहीत. त्यामुळे गैरसमज करून घेऊ नका. तरी तुम्हाला जे वाटतं तो निर्णय घ्या. शेवटी तुमची पण मुलगी आहे ती. काय होईल? स्नेहा जाईल का सासरी? आई बाबा तिला माहेरी घेऊन जातील की नाही? पाहूया पुढील भागात, भाग 2 मध्ये. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. कथा आवडल्यास नक्की फॉलो करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.